अध्यक्ष महोदय, मला रोटेशन सांगा, मला रोटेशन सांगा. आज काय रोटेशन ठरलंय? बीजेपी शिवसेना, बीजेपी शिवसेना आणि काँग्रेस असं रोटेशन आहे का? बाकीचे पक्ष नाही आहेत का? रोटेशन सांगा अध्यक्ष महोदय. अध्यक्ष महोदय, अधिकार आपला आहे पण रोटेशन ठरलंय तसं चाललं पाहिजे ना.
या ठिकाणी रोटेशन शिवसेना रोटेशन.
साहेब, इथं शिंदे गटाचे आमदारी
कळत नाही. तालिकेवर सभा अध्यक्ष नसल्यानंतर सतत तुम्हीच बसलं पाहिजे असं काही नाही. एकदा तुम्ही बसावं, एकदा शिवसेनेचा तालिका प्रमुख त्याला बसवा, एकदा राष्ट्रवादीचा बसवा, वेगवेगळ्या लोकांना बसवा ना. काय का मला नाही तर अध्यक्षाला विचारावं लागेल. हा हेतुआरोप नाही आहे, परंतु सभागृह सगळ्यांचं आहे आणि आम्ही सत्ताधारी पक्षाचे घटक आहोत.